11 मार्च रोजी महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमी मुंबई यांच्या वतीने राज्यस्तरीय सन्मान जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या सोहळ्यात अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर गणपत राठोड यांना महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीच्या सन 2023-24 या वर्षात गजानन महादेव मुक्तिबोध मराठी भाषी हिंदी लेखक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमी मुंबई यांच्याकडून हिंदी साहित्य क्षेत्रात मोलाचे कार्य व भरीव कामगिरी करणाऱ्या साहित्यिकांना तसेच प्रतिवर्षी उत्कृष्ट साहित्याची निर्मिती करणाऱ्या लेखकांना उत्तेजना देण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत असतो. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीद्वारे सन 2023-24 या वर्षाकरिता काही साहित्यिक व लेखकांची राष्ट्रीय स्तरावर निवड करण्यात आली होती. त्यात अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर गणपत राठोड यांची सुद्धा राज्यस्तरीय महत्त्वपूर्ण असलेल्या जीवन गौरव पुरस्कारात गजानन महादेव मुक्तिबोध भाषी हिंदी लेखक पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. दरम्यान 11 मार्च रोजी महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमी मुंबई यांच्या वतीने मुंबई येथे पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या समारोहात डॉक्टर गणपत राठोड यांना गजानन महादेव मुक्तिबोध मराठी भाषी हिंदी लेखक हा राज्यस्तरीय सन्मान जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराचे स्वरूप स्मृतिचिन्ह आणि 51,000 रुपयाची रोख रक्कम असा होता. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल व पुढील वाटचालीस LIVE महाराष्ट्र 1 न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.